नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. अजितदादा पुन्हा एकदा सटकलेत. लोकसभेची किंवा पुढच्या आणखी काही निवडणुका समोर आल्यामुळं त्यांनी पुन्हा एकदा काकांचं वय काढले आणि मतदारांना भुलवण्यासाठी वेगवेगळे पायंडे पाडले जातील किंवा वेगवेगळी आमिषं दाखवली जातील, तर या भावनिक भूलथापांना बळी पडायचं नाही असा सल्ला अजितदादांनी दिलाय. ही झाली पार्श्वभूमी. आता एका आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे वयाचं कारण तापलं राजकारण. वयाचं कारण तापलं राजकारण. ऐका तर. इरेला पेटलेले अजितदादा पुन्हा एकदा सटकले, काकांच्या वयाचे घोंगडे बारामतीत झटकले. शेवटची निवडणूक म्हणून आता साकडे घालतील, प्रसंगी पेटवापेटवी करायला लाकडे आणतील. भावनिक होऊन थापांना भुलून जाऊ नका. अजितदादा सांगतायत हं, भावनिक होऊन थापांना भुलून जाऊ नका. इथं दादा उभा आहे, तिकडं ढुंकूनही पाहू नका. निवृत्तीचं वय काकांचं, घरी बसून शुभेच्छा द्या. आम्ही राष्ट्रवादीच, विकासासाठी सदिच्छा द्या. आता शेवटची निवडणूक म्हणणाऱ्यांना थांबवा. आता शेवटची निवडणूक म्हणणाऱ्यांना थांबवा. भावनिक आवाहनाला आणखी काही वर्ष लांबवा. बारामतीला इतिहास आहे, त्याचं पावित्र्य जपा. दादांचा सल्ला आहे, बारामतीला इतिहास आहे, त्याचं पावित्र्य जपा. विश्रांती घेण्याचं वय, पुन्हा आत्मचरित्र छापा. मंडळी, ही होती आजची vatratika. आपल्या मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.